आज ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा येथून भीमा कोरेगाव या ठिकाणी धम्मसहल रवाना होत आहे. या धम्मसहलीला सुरुवात करत असताना या ठिकाणी सिल्लोड तालुक्यातील उफळी या गावचे श्रद्धावान बौद्ध उपासक आयुष्यमान संतोषरावजी जाधव या ठिकाणी बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेला अगरबत्ती मेणबत्ती प्रज्वलित करून या ठिकाणी पूजन करून या ठिकाणी धम्मसहलीला आपण सुरुवात करूया. हे सर्व धम्मसहलीमध्ये सहभागी झालेले उपासक आपल्याला दिसत आहेत. सध्या खूप थंडी आहे, थंडीचे दिवस आहेत आणि जवळजवळ आता साडे अकरा पावणे बारा होत आहेत. अगदी काही मिनिटानंतर नवीन वर्षाला प्रारंभ होत आहे. दोन हजार पंचवीस साल या ठिकाणी काही मिनिटामध्ये सुरुवात होत आहे. चोवीसावं साल संपण्याच्या बेतामध्ये आहे. अगदी काही मिनटं बाकी आहेत. आता सर्व उपासक या ठिकाणी त्रिशरण पंचशील ग्रहण करतील आणि भीमा कोरेगावच्या दिशेने रवाना होतील. भीमा कोरेगावचा इतिहास आपणा सर्वांना माहिती आहे. अठ्ठावीस हजार पेशव्यांचा नायनाट केला फक्त पाचशे महारांनी. हा शूरवीरांचा इतिहास केवळ आपल्यालाच नव्हे तर संपूर्ण जगाला हा इतिहास माहीत आहे. आणि म्हणून त्या शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी हे भीमसैनिक आता भीमा कोरेगावच्या दिशेने निघत आहेत. सर्वांनी हात जोडावं. सर्वांनी हात जोडून शांत चित्ताने एकाग्र चित्ताने मी म्हणतो त्याप्रमाणे सर्वांनी बोलावं. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतैनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह පංචශීලං ධම්මං යාචාමි අනුග්‍රහං කତ୍වා සීලං දේතමේ භන්තේ. නමෝ තස්ස භගවතෝ අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස.
නමෝ තස්ස භගවතෝ අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස. නමෝ තස්ස භගවතෝ අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස.
බුද්ධං සරණං ගච්ඡාමි.
බුද්ධං සරණං ගච්ඡාමි.
ධම්මං සරණං ගච්ඡාමි.
ධම්මං සරණං ගච්ඡාමි.
සංඝං සරණං ගච්ඡාමි.
සංඝං සරණං ගච්ඡාමි.
ဒ ුතියම්පි බුද්ධං සරණං ගච්ඡාමි.
බුද්ධං සරණං ගච්ඡාමි.
ဒ ුතියම්පි ධම්මං සරණං ගච්ඡාමි.
ධම්මං සරණං ගච්ඡාමි.
ဒ ුතියම්පි සංඝං සරණං ගච්ඡාමි.
සංඝං සරණං ගච්ඡාමි.
තතියම්පි බුද්ධං සරණං ගච්ඡාමි.
බුද්ධං සරණං ගච්ඡාමි.
තතියම්පි ධම්මං සරණං ගච්ඡාමි.
ධම්මං සරණං ගච්ඡාමි.
තතියම්පි සංඝං සරණං ගච්ඡාමි.
සංඝං සරණං ගච්ඡාමි.
පාණාති පාතා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි.
පාණාතිපාතා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි.
අදින්නදානා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි.
අදින්නාදානා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි.
කාමේසු මිච්ඡාචාරා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි.
කාමේසු මිච්ඡාචාරා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි.
මුසාවාදා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි.
වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි.
සුරාමේරය මජ්ජපමාදඨානා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි.
වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි.
සාධු සාධු සාධු. බුද්ධං නමාමි, ධම්මං නමාමි, සංඝං නමාමි.